राज्यामधील सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यामधील सर्व बाजार समितीतील सोयाबीनच्या आजच्या दिवशीचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून जालना मार्केटमध्ये सोयाबीनला सर्वाधिक 5525 रुपयांचा बाजारभाव मिळतोय. खरीपाचा पेरा घटल्यानं आणि अतिवृष्टीमुळे बाजारभावामध्ये मोठी वाढ झाल्याचं चित्र त्या ठिकाणी आता दिसून येत आहे. जालना बाजार समितीसोबत त्या ठिकाणी लातूर बाजार समिती असेल, यासोबतच चिखली बाजार समिती असेल, कारंजा असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, मलकापूर असेल, याशिवाय नागपूर वर्धा बाजार समिती असेल, अहिल्यानगर बाजार समिती असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय ते आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय. शेतकरी बंधूंनो पहा, पहिली बाजार समिती आहे कारंजा. आवक झाली बघा 3200 क्विंटल आवक घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळतोय 3850 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय कारंजा मार्केटमध्ये सोयाबीनला 4400 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी हिंगोली. आवक झाली बघा 1445 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 4050 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय हिंगोली बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4500 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जर का महत्त्वाची बाजार समिती आपण पाहिली तर ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी जालना. आवक झाली बघा 8068 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 3400 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतो जालना बाजार समितीमध्ये नंबर 1च्या सोयाबीनला 5525 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची सर्वात महत्त्वाची बाजार समिती शेतकरी मित्रांनो ती म्हणजे अकोला सोयाबीन मार्केट. आवक दिली बघा 3948 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 4000 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय अकोला सोयाबीन बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4850 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती जर पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी चिखली. आवक दिली बघा 1850 क्विंटल. कमीत कमी दर मिळतो 3800 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतो चिखली मार्केटमध्ये सोयाबीनला 5000 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती महत्त्वाची ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी आहे उमरेड. आवक दिली बघा 2373 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 3500 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय उमरेड मार्केटमध्ये सोयाबीनला 4640 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक दिली बघा 51 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 3900 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय जिंतूर मार्केटमध्ये सोयाबीनला 4456 रुपये प्रति क्विंटल. यापुढील सर्वात महत्त्वाची बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी मलकापूर. आवक झाली बघा 820 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 4000 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय मलकापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4551 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो पहा, पुढील बाजार समिती आपण पाहिली तर ती बाजार समिती आहे त्या ठिकाणी बाबुळगाव लातूर. आवक झाली बघा 700 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय त्या ठिकाणी 3301 रुपया आणि सर्वाधिक दर मिळतोय बाबुळगाव बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4670 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो पहा, पुढील बाजार समिती कडून पाहिली तर ती आहे त्याकडे उमरखेड. आवक दिले बघा 230 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 4400 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय उमरखेड बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4600 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी बंधूंनो, सोयाबीनचे बाजारभाव हे आता.